नमस्कार वायटी फॅमिली, नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस, आज मंगळवार आहे, तसेच आज वटपौर्णिमा पण आहे. वटपौर्णिमेच्या आपल्या सर्व वायटी फॅमिलीला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या ब्लॉगला सुरुवात करते. हो वायटी फॅमिली, आज मी तुमच्यासोबत वटपौर्णिमा स्पेशल असा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे करत आहे म्हणजे मी कशा पद्धतीने वटपौर्णिमा साजरी केली, वट वडाची पूजा वगैरे केली ते मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तसेच मंदिरात गेल्याच्या नंतर काही लेडीजची सुद्धा, काही मावशींची, काही ताईंची सुद्धा खूप छान ओळख झाली. तर तर त्यासुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये आल आलेले आहेत. तर तो सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, ती सुद्धा क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर वायटी फॅमिली, आज माझा लुक असा आहे आणि आहे म्हणून वटपौर्णिमा स्पेशल अशी मी आज दहा वर्षापूर्वीची साडी नेसलेली आहे. म्हणजे दहा वर्षापूर्वी ही साडी घेतली होती, एकदाच अशी क्वचित अशी नेसली होती, त्याच्यानंतर ही साडी नेसलीच नाही, त्याच्यावरती आत्ता ही साडी नेसलेली आहे. तर पहा अशा पद्धतीची ही साडी आहे, कांजीवरम साडी आहे ही. आणि आज मी पहा, आणि ह्याचा पदर पण अशा पद्धतीचा आहे, हे पहा अशा पद्धतीचा हा पदर आहे. कांजीवरम साडी घेतली होती. मला असं वाटतं की ही साडी मी तुळशीबागेतून घेतली होती दहा वर्षापूर्वी. आणि मी मेकअप जो केलेला आहे तो मेकअपसुद्धा मी स्वतःच असा घरी केलेला आहे, म्हणजे असं पार्लरमध्ये वगैरे जाऊन मेकअप केलेला नाही, घरच्या घरी साधा सिंपल असा मेकअप केलेला आहे. फक्त माझ्याकडे तीन साहित्य होते मेकअपचे, त्या तीन साहित्यांमध्ये मी अशा पद्धतीने सिंपलसा असा मेकअप केलेला आहे. तर आजचा हा माझा मेकअपसुद्धा कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा, कारण तसं म्हणायला गेलं तर मी मेकअप कधीच करत नाही, पण आज फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम असा हा मेकअप केलेला आहे. थोडासा एकदम लाईटली असा मेकअप केलेला आहे, जास्त एकदम भडक असा केलेला नाही, एकदम लाईटली वगैरे असा मेकअप केलेला आहे. तर आजचा हा माझा मेकअपसुद्धा कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला हा वटपौर्णिमा स्पेशल असा हा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा, पहा कसा वाटतोय ते. आणि जर आजचा हा वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर पहा वायटी फॅमिली, इथे मी मंदिरात आलेली आहे. इथं दत्तगुरू म्हणजे आपले दत्त माऊली आहेत, गुरुमाऊली आहेत, तसेच स्वामी आहेत माऊली आपले, त्यांचं मठ आहे इथे. तिथेच मी पूजा केलेली आहे इथं वटपौर्णिमेची. ॲक्च्युली आहे ना वडाचं झाड इथे दूरपर्यंत कुठेच नाही आहे. इथे मंदिरात आहे ना वडा वडाचं जे झाड होतं ना ते कुंडीत होतं पहा असं, त्याच्यामुळे ना त्यांनी कुंडीत ते रोप लावलेलं होतं वडाचं. तिथेच सर्व महिलांनी मिळून, सर्व लेडीजनी मिळून तिथेच पूजा केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
सर.
त्या मावशींना पण घ्या.
अगं तुला उतरता नाही येत.
काय नेहमीच्याच आहेत.
हो हो हो.
तिला म्हटलं व्हिडिओ काढ.
राहू दे ना, ते आमच्या बरोबर आहे.
ते म्हणा.
कुठे गेले ना?
ते काय इथे गप्पा मारत बसले.
कुठे हो का?
हे झालं का काकू? हे कोणाचं आहे?
मला जेवढं पूजेचं साहित्य मिळालं ना तेवढंच मी घेतलं, कारण काल मी खाली मार्केटमध्ये गेले नाही. आज सकाळी मार्केटमध्ये जाऊन पूजेचं सर्व साहित्य आणलं वटपौर्णिमेचं आणि अशा पद्धतीने ही पूजा करत आहे.
कुठे गेली नाही ना? म्हणजे असं इकडे हे बघ, असं नाही फणस. जांभळं नव्हतं माहिती मला, पण आंबा, फणस आणि जांभूळ आणि सूप त्याच्यामध्ये हे करतात. जाऊ दे, नको घालू. ते हा.
जाऊ दे.
हिचं ऐकायला पाहिजे होतं, मोबाईल नव्हता का नेलं पाहिजे.
द्या द्या, मी ठेवते इकडे ठेवलेत मी दोन तीन मोबाईल. कोणाचं गमेले माहित नाही, तुम्ही ठेवले.
जमेल मी मंदिराचं आहे, त्याच्यात आंबे भरून ठेवायचे.
तुमचं आहे का? हा, पण मी ठेवू शकते, पण मी वस्तू वस्तू ठेवू शकते, नंतर घेते मी.
हो ठेवतोय.
हा चल, अगं हळूहळू पडते.
ते आंबे सगळे त्याच्यात ठेवून मग संध्याकाळी कशा येतात ना भजनाला बायका, त्यांना मग द्यायचं म्हणून मी आता भरून ठेवते त्याच्यात.
त्यांना द्यायला हे होतं, बरोबर आहे.
येते ना त्याच्यामध्ये?
हो हो
बसू ना मी.
झालं की सांगा.
तुमचं झालं की सांगा, म्हणजे मी इथं बसेल, मला व्हिडिओ काढायचा.
तिकडेच गेले ते, गेले तिकडे गेले म्हणलं ते.
हां
ह्यांचं होऊ दे, मग आपण बसूयात. एकदम गर्दी होईल.
तोपर्यंत आपण फोटो काढू का?
हा, आपण फोटो काढू, स्वामींच्या इथे काढूया. ये बसूयात कट्ट्यावर.
तुला उतरता येत नाही, पडशील.
या आपण इथं बसूयात.
चल.
ओला असेल तर तिथे सावकाश पाय टाक.
ए बा, काकू काय म्हणतात बघ. तुला पायऱ्या का उतरायच्या आज मला कळत नाही. पडशील पडशील.
सई ये इथं, सई ये इथं.
थांब ना, नाही ना ते
नाही, मी बघते.
हो
होऊ दे ना अजून.
हो हो, आम्ही इथेच इथेच राहतो ना ह्या बिल्डिंग मध्ये.
काय सांगितलं? बाबू इकडे ये.
विठ्ठलवाडी झाली.
झाले ना?
छान तयार झालाय कोण म्हटलं तिथे जाऊन काही घ्यायचा ना किंवा असं फोटो
औदुंबराला टाक.
म्हटलं अश्विनी करेल.
ये.
अश्विनी
थांब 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 थांब. झालं, सरक जरा, चल पाठीमागे जरा. चल आजी काय करते? हा स्वामी आजोबा जा.
नाही ना काढली फोटो.
नाही, दोन मिनिटं ती
नाही ना, ती तुझी साडी ओली होती बघ, साडी ओली.
ते कोपऱ्यातलं घ्या, ते कोपऱ्यातलं घ्या आणि फेकून द्या मग.
बॅगवर ना त्यांनी घालूनच नाही दिलं मला, खूप हे करत होती त्रास, मग मी आले तशीच वरती घेऊन. नाही, थांबा, मी आणते, मी आणते, राहू दे.
ते तिथलं घ्या कोपऱ्यातलं.
हिला घ्या फक्त, हिला घ्या काकू, मी आणते.
ते सगळीकडे नका हे करू, कोपऱ्यातलं घ्या मग. अ इकडे इकडे त्या तिकडे कुठे गेल्या? इकडे आहे बघा ते पांढरं, ते घ्या. ते बघा कोपऱ्यात आहे ते.
ते ते पहा, ह्या देशपांडे मावशी म्हणून आहेत.
कोणाचे ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या जबाबदारीवरती घ्या.
ह्या पण आपल्या व्ह्युअर्सच आहेत. यांची सुद्धा ओळख इथे मठातच झाली. इथे एक ओटी भरतात ते माझे, ते हळदी कुंकू लावून ओटी भरून चाल ओटी भरतात ते.
ते मी काढले आली ना, कारण मला ही पाठवणार आहे व्हिडिओ म्हणून म्हटलं.
त्यांनी ओटी भरून झाल्यावरती मी पण हळदी कुंकू लावलं त्यांना, थोडीशी साखर दिली हातामध्ये. तसेच ह्या ताई आहेत ना, ह्या पण ताई, ह्या ताईंची पण ओळख झाली इथेच. ह्या ताई पण आपल्या व्ह्युअर्सच आहेत. आता इथे मी त्यांना हळदी कुंकू लावत आहे या देशपांडे मावशींना. तसेच दुसऱ्या पण ताई आहेत, या ताईंची सुद्धा ओळख झाली. ह्या ताईसुद्धा आपल्या व्ह्युअर्सच आहेत. देशपांडे मावशींचा पण खूप छान बिझनेस आहे. तसेच ह्या दुसऱ्या ताईंचा सुद्धा खूप छान असा बिझनेस आहे. ह्या ताईंचं नाव मला आठवत नाही आहे, भावना नाव आहे ह्या ताईंचं, भावना असं नाव आहे ह्या ताईंचं.
तेवढे टिपले टिपले राहतात.
ताई तू बसते का?
व्हिडिओ आमच्याकडे दोनदा कुंकू
थोडी.
थोडं इकडे तुम्ही इकडे बघा.
भावनाताईंची ही भाची आहे, तिला हळदी कुंकू लावत होते.
हा, इथे बघत बघत करा, म्हणजे मग तुम्ही पण याल ना. हा, स्माईल करताना तू पण बघ आणि हा असं.
देवाच्या दारात मंदिरात पाया पडलं तर
हे पहा, ह्या आहेत भावनाताई आणि त्यांची ही भाची.
हो.
खूप छान वाटलं जेव्हा आपले जे व्ह्युअर्स आहेत हे आपले आपल्याला जेव्हा भेटतात, आपल्याशी बोलतात तेव्हा तेव्हा खूप असं सुंदर वाटतं.
स्वामींच्या पडायचं, बाकी कोणाचं पडायचं.
ह्यासुद्धा पहा आपले व्ह्युअर्सच आहेत, ह्यासुद्धा भेटल्या इथे स्वामी मठामध्ये.
हा, इकडे आहे इथे.
हे पहा, अशा पद्धतीने हे मंदिर आहे दत्तगुरु माऊली आणि स्वामींचं छान असं मंदिर आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि चालना मिळते.
हम्म.
त्या निमित्ताने आपण दुसऱ्यांचं बघतो ना, आयडिया कळतात.
एडिट करू एडिट करू शकता ना? बंद करू?
नको.
चला, thank you.
Welcome.
चला, आम्ही बघतो तृप्ती काय नाव म्हणाल तुम्ही?
हा सांगते हा. थांबा फोटो.
तर चला वायटी फॅमिली, आजचा हा वटपौर्णिमा स्पेशल ब्लॉग इथेच मी एंड करते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी.